फोन असतो. त्यामुळे तुम्ही <laughs> सर्वसामान्य कुटुंबातले एक उमेदवार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काय वेगळं काही सांगायचं नाही. कोविडच्या काळातलं पण काम तुम्हाला त्यांचं अतिशय चांगलं माहिती आहे, सगळ्यांनी मोबाईलवरती पाहिलं असेल. सर्वांनी येत्या तेरा मेला तुतारी चिन्हावर बटन दाबून आणि प्रचंड बहुमताने तुम्ही त्यांना विजय करायचा आहे. आणि चिन्ह लक्षात ठेवायचं, आता घड्याळ नाही, कारण राष्ट्रवादी पक्ष तोच आहे, पण चिन्ह दोन झाले ना त्याचे. पहिलं घड्याळ आहे ना, आता तुतारी आहे. तुतारी वाजणारा माणूस.
हा, नुसती तुतारी नाही, तुतारी वाजवणारा माणूस, हे लक्षात ठेवा.
हा,
आता विजय विजयाची तुतारी वाजवायची आता.
माणूस आहे म्हणल्यावर तुतारी दिसते ना.
ते मात्र प्रचंड कमावलं आणि त्याच्यामुळे विधानसभेला त्या ठिकाणी साठ हजार पेक्षा जास्त मतांचं मताधिक्य त्यांना पारनेरकरांनी दिलं. कोविडच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की गोरगरिबांची अश्रू पुसण्याचं काम त्या ठिकाणी निलेश लंकेंनी केलं. म्हणजे अशा प्रकारचं काम करणारा आज तागायत या महाराष्ट्रामध्ये, उभ्या महाराष्ट्रामध्ये कुठला आमदार कधी कुणी पाहिला नव्हता. आरोग्याच्या बाबतीत एवढं मोठं काम त्या ठिकाणी निलेश लंके साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आज तुम्हाला आम्ही हीच विनंती करायला आलोय की जर आपला जो सगळा काही वर्ग आहे, विशेषतः वैदूवाडी आणि परिसर आहे, प्रभाग क्रमांक एक मधले नागरिक आहेत, आपल्या सगळ्या भागाचा जर विकास व्हायचा असेल तर त्या ठिकाणी एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी दक्षिणेमधनं खासदार म्हणून दिल्लीमध्ये गेलं पाहिजे. आज मला या ठिकाणी विशेष कौतुक करायचं आहे की दशरथ भाऊ शिंदे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आपले आहेत आणि अशोक आपला काँग्रेसचा सावडीचा विभाग प्रमुख आहे. खूप चांगल्या पद्धतीने काम दशरथ भाऊ आणि अशोक हे या ठिकाणी करतायत. मी तुम्हाला एक नक्की सांगतो, निलेश लंके साहेब खासदार झाले तर तुमची सुद्धा ताकद या ठिकाणी निश्चितपणे वाढणार आहे आणि तुम्हाला या भागाचा विकास करण्यासाठी जे बळ मिळायचं ते बळ मिळणार आहे. त्यात तुम्हाला एकच आवाहन करतो की तेरा तारखेला त्या ठिकाणी तुतारीचं चिन्ह बरं का, आता घड्याळ नाही आपल्या लक्षात घ्या, घड्याळ काही लोकांनी चोरून नेलं, गद्दारी चालू आहे महाराष्ट्रामध्ये सध्या. तुम्ही बघता ना, म्हणजे शिवसेनेचं काय केलं त्या लोकांनी, उद्धव साहेबांची बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी शिवसेना आहे ती सुद्धा गद्दारीनी गुवाहाटीला जाऊन पळून नेली महाराष्ट्रातनं. आणि